संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणमुखी मारुतीचा फोटो लावता येईल अशा ठिकाणी लावावा. हे स्वामी समर्थ महाराजांच्या तिथे लिहिलेलं आहे, त्याच्यातून मी सांगते. देवघरात शनीची पूजा करू नये, असे करू नये, सर्व संकटमय अति उदास राहते. शनी महाराजांची पूजा जर देवघरात केली तर त्याच्याने आपल्या घरामध्ये संकट येऊ शकतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट जर कोणाला माहिती नसेल कदाचित, तर मी तुम्हाला सांगून देते, स्त्री असो किंवा पुरुष असो, महाराष्ट्रात तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही गोष्ट कदाचित कोणाच्या तरी लक्षात नसेल, ज्यांच्या लक्षात नसेल त्यांनी ध्यान देऊन ऐका. शनिदेवाची ज्यावेळेस आपण दर्शन करतो त्यावेळेस शनिदेवाचं समोरून दर्शन न करता त्यांच्या पाठीमागून त्यांच्या पाठीचं दर्शन केलं पाहिजे. शनिदेवाला डायरेक्ट प्रत्यक्षात शनीची मूर्ती असो, जे पण असेल, जिथं तुम्ही जाताय तिथं गेल्यावरती शनीच्या चरणाची, म्हणजे आपले जिथं पाय असतात, देवाचे जिथं पाय असतात, त्यांचे चरण असतात, त्यांच्या चरणापासून त्यांना बघायची सुरुवात करायची. त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून कधीही बघू नये, कारण साडेसाती लागण्याचे पूर्णतः शक्यता असते. त्याच्यामुळे शनीचं दर्शन घेताना नतमस्तकच राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही नजरवरती करून बघितली तर त्यांच्या चरणापर्यंतच तुमची नजर जाईल, इतकं ध्यान ठेवा. आणि शनीला दोन्ही हात पाठीमागं बांधून मगच नतमस्तक व्हा. दुसरी गोष्ट, पाठीमागून त्यांचं दर्शन करा, कारण शनी जाताना चांगला दिसतो पण येताना चांगला दिसत नाही. आणि लक्ष्मी येताना चांगले दिसते, जाताना चांगले दिसत नाही. कारण लक्ष्मीचं दर्शन हे समोरून केलं पाहिजे आणि शनीचं दर्शन हे त्यांच्या पाठीमागून केलं पाहिजे. दरेक देवाची वेगवेगळी महती असते, तसेच शनी भगवंताची बी आहे. ते खूप खूप शक्तिशाली आहे आणि त्यांचा मान पण तितकाच आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेत रमणीय रहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.